नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला छोट्या वांग्यापासून मस्त अशी रेसिपी बनवून दाखवणार आहे. हे बघा, हे काटे वांगे आहेत, खूप सारे काटे आहेत हे. अशा पद्धतीचे बघा, हे सहा वांगे घेतलेले आहेत, म्हणजे अडीचशे ग्रॅम वांगे आहेत. ह्यांना काय करते माहिती आहे का, ह्यांचे थोडे थोडे मी काटे काढून घेते. वांग्यांचे बघा मी काटं काढून थोडं वरचं देठ काढून घेतलेलं आहे. सगळे काटं काढले ते असं मधोमध चिरून घेतलेलं आहे आणि थोड्याशा पाण्यामध्ये ठेवलेलं आहे. ह्यात काय करायचं माहिती आहे का, पा पूर्ण पाणी असं नितळून घ्यायचं आणि ह्यात एकदम चिमूटभर मीठ भरायचं. नुसतं बघा असं थोडंसं भरायचं, जास्त नाही, हे पण निघून जातं पण भरायचं. असं बोटाचं जर लागलेलं पण साईडला जरी तुम्ही थोडंसं लावलं तरी पण चालू शकतं, त्याच्यापेक्षा जास्त नाही, चिमूटपेक्षा कमी जरी भरलं तर चालेल. एकदम छोटी वांगी आहेत बघा हे. वांग्यामध्ये बघा एकदम थोडं थोडं असं मीठ भरून घेतलेलं. आता थोडं म्हणजे किती तुम्ही सांगाल तर बघा हे असं एवढं एवढंसं, ह्याच्यापेक्षा जास्त नसं एक चिमूट पकडली तर एवढंच येतंय बघा. आणि ती पण अर्धं निघतं आणि अर्धं लागतं ह्याला. गॅसवर बघा मी कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये मी पाणी गरम करत ठेवलेलं आहे. पाणी चांगलं बघा उकळलेलं आहे खालची, आणि खाली ह्याच्या जी जाळीच्या खाली रिंग आहे आणि जाळी ठेवली, जाळीच्या जागी तुम्ही ताट पण ठेवू शकता. आणि त्याच्यामध्ये अशी वांगी आपण सगळीकडे ठेवून घ्यायची आणि एक पाच ते सात मिनिट मिडियम गॅसवर ह्याला चांगली एक वाफ काढून घ्यायची. हलकंसं शिजतं, जास्त नाही, फक्त पाच ते सात मिनिट. पाच ते सात मिनिट झालेलं आहे बघा. आपण झाकण काढून घेऊया आणि वांगे बघा बघा मस्त असे वापरले गेलेले आहेत. आपल्याला असं जास्त बघा हे एवढंच आहे बघा, इकडं संपूर्ण शिजलेलं वांग आहे आणि देठाच्या बाजूला जरा कमी वापरते. आता हे मी खाली काढून घेते. ज्या कढईमध्ये आपण वांगे शिजवून घेतली होती ना तीच कढई बघा मी ठेवलेली आहे. पाणी ओतलेलं आहे आणि ठेवून घेतलेलं आहे, फक्त पाणी ओतलेलं, त्यात एकदम थोडंसं तेल टाकायचं आणि गरम होऊन द्यायचं. तेल चांगलं कडक गरम झालेलं आहे, गॅस बारीक आहे. आता ह्याच्यामध्ये थोडीशी हिंग पावडर आहे, हळद आहे, मीठ थोडंसं घेतले कारण आपण वांग्याला मीठ लावलेलं आहे. थोडीशी एकदम अर्धा चमच्याला बी कमी अशी धने जिरे पावडर घेतलेली आहे, कांदा लसूण मसाला आहे आणि हा जी लसूण खोबऱ्याची चटणी मी अपलोड केलेली आहे ती आहे. तुम्ही कमेंट करा, तुम्हाला ही रेसिपीची लिंक मी देते. आता हे टाकून घ्यायचं, बारीक एकदम जी करून घेतलेलं आहे बरं का गॅस, नुसतं बघा असं हलवून घ्यायचं कारण कडक गरम झालेलं आहे ते. त्यात आता ही वांगे टाकून घ्यायची आणि वांग्याला काय करायचं, एक दोन मिनटं फक्त आपल्याला ह्याच्यामध्ये मसाल्यामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं. हा जर पाहिजे असेल ना मसाला एकत्रच वरती करून तुम्ही वांग्यामध्ये पण भरू शकता. दोन मिनटं बघा फक्त मी असं मिक्स करून घेतलेलं आहे, गॅस एकदम बारीक केलेला आहे. ह्याच्यामध्ये एकदम थोडंसं एक चमच्याभर फक्त पाणी टाकायचं, त्यापेक्षा जास्त टाकायचं नाही. मिक्स करून घ्यायचं आणि आपण ह्याच्यावर काय करायचं, एक दोन मिनिटासाठी बारीकच गॅस आहे, मोठा गॅस नाही आहे बिलकुल, झाकण ठेवून घेऊया. बारीक गॅसवर बघा दोन मिनटं फक्त मी झाकण ठेवलं तर झाकण काढून घेऊया. झाकण मी काढून घेतलेलं आहे बघा, जे आपण पाणी टाकलं होतं ना तर अशा पद्धतीत बघा हे होतं.
ह्यात तुम्हाला जर पाहिजे असलं तर मग थोडंसं म्हणजे आपलं हे असतं ना शेंगदाणेसुद्धा भाजून तुम्ही कूट टाकू शकता याच्यामध्ये. आणि नसेल खायचं तर तुम्ही अशाच पद्धतीनं सुद्धा तुम्ही खाऊन बघा एकदा, खूप चविष्ट लागतात. आता ह्यातलं मी तुम्हाला सांगितलं हा मसाला जो होता ना प्लेटमध्ये जर तुम्ही मिक्स करून या वांग्यामध्ये जरी भरला तरी चालेल, पण तुम्ही अशा पद्धतीनं पण एकदा जरूर करून बघा, एकदम वेगळी टेस्ट. आता कसं माहिती आहे का, गोड खाऊन जर कंटाळा आला असेल का नाही आणि दुपारी जेवण जात नसेल का नाही, तर अशी छोटे छोटे वांगी खूप भेटतात, तुम्ही करून बघा एकदा. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.